आपण थेट जाणार आहोत Nashik मधली ही दृश्य पाहतो आहोत. आज उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे, त्याआधी राज्यस्तरीय अधिवेशन असणार आहे आणि याच अधिवेशनासाठी म्हणून Uddhav Thackeray हे त्या अधिवेशनाच्या परिसरात पोहोचल्याचे दृश्य आपण पाहतो. एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचं रणशिंग आज ठाकरे गटाकडून फुंकलं जाणार आहे. Uddhav Thackeray आज आता पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देत आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. काल काळाराम मंदिरात दर्शन घेतलं होतं, त्यानंतर गोदावरी तीरी आरती करण्यात आलेली होती आणि आता आज अधिवेशन पार पडणार आहे ठाकरे गटाचं. कोणता कानमंत्र पदाधिकाऱ्यांना या अधिवेशनातून Uddhav Thackeray देत आहेत याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. नेत्यांच्या गाठीभेटी अधिवेशनापूर्वी Uddhav Thackeray घेत आहेत.
साहेबांचा आशीर्वाद आहे.
राजन साळवी या ठिकाणी आपण पाहतोय, ज्यांची सध्या एसीबी चौकशी सातत्यानं केली जाते आहे, मात्र तरीही ठाकरे गटाला सोडून
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जाणार नाही, उद्धव ठाकरेंना सोडून जाणार नाही अशा कितीही चौकशींना सामोरं जायची तयारी असं राजन साळवी यांच्याकडून सांगितलं गेलं होतं. ते आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंची भेट घेताना आपण पाहिलेलं आहे. आज राज्यस्तरीय ठाकरे गटाचं अधिवेशन दिवसभर, त्यानंतर संध्याकाळी उद्धव ठाकरेंची सभा असणार आहे. एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचं रणशिंग ठाकरे गट नाशिकमधून फुंकणार आहे. आता या अधिवेशनातून कोणता कानमंत्र Uddhav Thackeray देणार आहेत, तसंच जाहीर सभेतून कुणावर निशाणा साधणार आहेत याकडे लक्ष असेल.